जय शंभू, जय शिवराय. गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. आता वाजत वाजत आले आहेत 11. मला तुम्हाला एक मिनिट दाखवते मी आज काय करते. हे बघा, एवढे तांदूळ आहेत, इकडे इकडे तांदूळ आहेत, सगळीकडे पसरवलेले. इथे अजून ऊन आलेलं नाही आहे, तर मग मी म्हटलं की त्यांना थोडी हवा देऊ बुवा असं, म्हणजे मोकळे करू, जेणेकरून किडे वगैरे आळ्या होत नाही. त्यासाठी आता तांदूळ मला भरायचे. हे पा, माझा कामाचा किडा पा. परम, सुरू झाला का तांदूळ तांदूळ खेळायला? हे असं काम करतोय तू? पा, मी काम करायच्या पहिले ना माझा परमच काम करायला हजर असतो. का रे परम, इकडे ये. काय काम करतोय तू? हात खराब आहे? काय काम करतोय? तांदूळ भलतोय. कशात भलतोय तांदूळ? अजून मला जायचं आहे बँकेत, कारण बँकेतून फोन आलेला की अर्जंट बँकेत या असं. त्यामुळे आता मला बँकेत पण जायचं आहे, अजून एका ठिकाणी दुकानातही जायचं आहे. आणि हे तांदूळ आहे की आता यांना ऊन लागेल, कारण आता सावली जायला आलेली, म्हणजे आता इथं ऊन येईल वरती आमच्या इथं, त्यामुळे मला पहिले तांदूळही भरायचे. असे खूप सारे कामं आहेत. तसे तर स्वयंपाकात काय पोळ्या बनवल्या आहे मी. मग म्हटलं आता भाजीचं बघावं, आल्यावर काहीतरी भाजी बनवेल. पण म्हटलं पटापट पहिले तांदूळ भरावे. तर हा माझा परम आहे, मला अजिबात काम करू देणार नाही. का रे परम, तू आता मध्ये मध्ये करू नका, मी पटापट तांदूळ भरते. आ हे मुलांचं आहे ना असंच असतं, आपल्या आधी त्यांनाच कामं करायचे असतात. आणि मस्ती पा, मस्ती केवढी चालू आहे पा, एवढी मस्ती. परम, तुझं काम करायला लागलं ना, मी काम करणं बंद करून देईल. हो ना, मग तू काम करायला लाग म्हणजे मी ना काम करणं बंद करून देईल, बरं होऊन जाईल मला, कोणतरी काम करू लागेल. हो ना? चला आवरते मी आता पटापट. इथे मी तांदूळ भरायच्या कामाला सुरुवात केली होती, पण परम बघा कसा तांदूळ भरतोय. माझ्या आधी परमलाच काम करायचं असतं. हो ना परम, तू काय करत होता इथे? काम. पुढे येऊन बोल त्यांना. तांदूळ भरत होता. तेव्हा तो मम्मीला इतकं काम करू लागतो ना माझा परम, की परम म्हणतो मम्मी तू काही कामच करत जाऊ नको. हो ना परम? पण आहे ना, हे लहान पोरं असले की असंच असतं, आपल्याला लहान पोरांना घेऊनच सगळे कामं करावे लागतात. आणि त्यात माझ्या परमसारखा असेल तर विचारूच नका.
मग असंच मी पूर्ण गॅलरीभर पसरवलेले तांदूळ हे भरत होती. काय बोलायचं परम तुला? तू काय बोलतो? काय करतोय तू इथं? तांदूळ. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी ऊन दाखवलं असेल, तर नाही, तसं काही नाही आहे. मलाही माहिती आहे की आपण ऊन तांदळाला ऊन दाखवत नाही. झालं काय की ते जवळपास 2-3 महिन्यांपासून आहे ना ड्रममध्ये भरलेले होते. म्हटलं त्यांना आळी किंवा कीड लागण्यापेक्षा त्यांना एकदा मोकळं केलेलं बरं. काय रे परम, बोल तू पटकन बोल, नाही तर मला बोलू दे. काय बोलायचं आहे का? चल तू हे फिनिश कर. तर म्हणून मग मी त्यांना फक्त थोडी हवा दाखवत होते, मोकळे करून पुन्हा ते ड्रममध्ये भरत होते. बघा माझा परम काम करत होता म्हणून किती पटापट माझे काम होत होते. हो ना पमा, तू किती काम केलं ना माझी बाईने? हो.
अशा प्रकारे मी माझे सगळे तांदूळ पटापट ड्रममध्ये भरले आणि माझ्या परमने मदत केली म्हणून माझं काम पटकन झालं. हो ना पमा? हो म्हण. तू किती काम करत होता ना, ते बघ कसे तांदूळ भलत होता.
तांदूळ.
किती गुड आहे ना तू. बुटुक बुटुक हात तुझे, काम करत होते ना पता पता. हा परम आता पण माझ्याच शेजारी आहे, तो बघतोय की मी किती पटापट काम करत होतो असं. हो, हुशार आहे माझा परम. हो. चला, एक तर काम संपलंय माझं, तांदूळ दोघी ड्रम मध्ये भरले. पण माझं कामाचं किडा पा, किती हुशार आहे रे तू परम. तुला कसं काय माहिती कोणत्या ड्रमचं कोणतं झाकण आहे? तुम्हाला काम करू लागली इकडे ग माई पापडी, सोन पापडे. तुला बरं नव्हतं तरी तुम्हाला काम करू लागलं. आजचा अवतार दाखव, तुझा अवतार दाखव. इकडे ये ना परम. नाही, इकडे ये. ते नाही घ्यायचं, इकडे ये. ते काय म्हणताय बघ. हे पा आजचा परमचा अवतार पा. तोंडाला पाणी पण नाही मारलेलं आहे परमने, कारण परमला आहे ना काल बरं नव्हतं ना, त्यामुळे आज म्हणजे 2-3 दिवसापासून त्याला आंघोळच नाहीये. आणि तरी माझं बाळ मला काम करू लागलं. हो ना पमा, तू काम केलं नाही? केलं काम केलं मग, हो की नाही? चला आता पुढचं जायचंय बँकेत. कुठे जायचं पमा आपल्याला?
बँकेत.
आम्ही बँकेत जाऊन येतो.
मी बँकेत जाऊन येतो.
मग घरी आला का तुम्हाला भेटतो. आता पहिले तोंड धुवून घे. हा, गंद गंद तोंड आहे ना तुझं. आता पहिले तोंड धुवून घे, न्यू न्यू शर्ट घाल, हा न्यू न्यू कपडे घाल. मग आपण कुठे जाऊ बघा. किती आगाऊ बाप हे पोर, कसं यांना सांभाळायचं का रे पम्मा? चला फ्रेश व्हा, चला फ्रेश होऊन घे, तोंडाला पाणी मारून घे. हा डुबुक उडी मारली तू. गंदा गंदा परम दिसतो आज, गंदा गंदा परम कसा आहे आज? गंदा गंदा चिची.
गंदा गंदा चिची.
चला चला निघते. इथं जर बोलत बसली ना मला टाइम पण होऊन जाईल. अजून परत शिवायला पण घ्यायला जायचंय. हो ना? दादाला घ्यायला, दादाला घ्यायचं नाही का? बरं घ्यायचं नाही दादाला? बघितलं किती बेकार, दादाला घ्यायचंच नाही म्हणतो. लगे शाळेतच राहू देतो का? का रे? चला आता निघालोय आम्ही बाहेर बँकेत जाण्यासाठी. एका पोराची शायनिंग पा. ए शायनिंग परम, कोण शायनिंग करतय? कोणते काका?
पोलीस काका मग आले होते ना परमला पकडायला. हो, ते पा शायनिंग, पा शायनिंग, ए शायनिंग, कोण शायनिंग मारताय? परम. चला, आता बँकेत पोहोचली का मग बोलते तुमच्याशी, हो ना? परम पण म्हणतो हम्म. आणि आहो, तुम्ही काय बोलता का? अहो, नाही ना, फक्त हसू येतो. पप्पांना काय येतं परम? हसू येतं. कशा असता पप्पा? पप्पांचा हसून दाखव. पप्पा कशा असता? हे भाषा असता म्हणे. बँकेत तर पोहोचलो, पण पमा माझ्या झोपून गेला. झोपेत सुद्धा गॉगल काढत नाही येतो. का रे पमा? गेला परम. गाडीतून आलो तर बाहेर. चला, पोहोचलो आता बँकेत. हे गेले दोघ जण पुढे. यांना तर अजिबात थांबत नाहीये, काहीच राहते यांना. झालं आता बँकेचं काम, निघालोय आम्ही. परम तर माझा झोपून गेला. परमला लगेच झोप लागते, गाडीमध्ये बसला की लगेच झोप येते, है ना पम्मा? चला, आता जातो पुढचं दुसरं काम. खूप काम आहे आज, आहे ना हो? आता घेतलं आम्ही स्कूल मधून शिवायला आणि आता चाललोय आम्ही गली. चला, आता घरी गेल्यावर अजून मला भाजी बनवायची आहे, जेवायचं आहे. माझ्या पमाची झोप झाली, हो ना पमा? शिवाय पुस्तक खेळले का भाऊ स्कूलमध्ये? अवतार पाय किती गंदा केला. कबड्डी खेळली का? चला, आता आम्ही घरी जातो. आता चालू आहे शिवायचा अभ्यास. शिवाय, काय अभ्यास करतोय बेटा? बोल की. एवढा बिझी झाला की बोलायला सुचना. एवढा बिझी पोरगा तर मी आजपर्यंत पाहिलं नाही की शिवायला डायरेक्ट बोलायला सुचत नाहीये. कसला अभ्यास चालू आहे? इंग्लिश. आता पा, आमचा एक अभ्यासू किडा आलाय. म्हटलं याचा अभ्यास घेऊ, तर हे पा, इकडून एक अभ्यासू किडा आला. पा, काय पाहिजे? पेन्सिल. शिवाय, याला एक पेन्सिल दे, दे लवकर. ते पम्मा, ते कंपासमधून घे. ते बघ, तिथून घे, तिथून. हे बघ, इकडून घे, इकडून पेन्सिल घे तुला. आता तुला अभ्यास करायचा आहे. आता बघा बरं का, माझा परम अभ्यासाला बसणार आहे. आणि परम काय अभ्यास करणार आहे?
त्याच्यात पेन्सिल आणायची.
अ?
त्याच्यात पेन्सिल आणायची, मी दुसरी कंपास घेतली.
दे ना मग बेटा त्याला पेन्सिल.
जा पण पेन घे, पेन.
नको ना त्याला रडवू शिवाय, मग तो त्रास देतो. बापरे, इतकं घाम येतोय, किती गरमी व्हायला लागली आता.
पाहून घे नाही.
परम, फिनिश झालं?
दादाला म्हण, दादा प्लीज पेन्सिल दे ना.
ए काय पण ती शॉप नाही होत का?
दे रे दादा.
शॉप नाही होत ना, सांगितलं ना.
पमा, तो पेन घे तुला, जा पेन नेली. तू गुड बॉय आहे ना. ते बघ तिकडे पेन आहे, ते बघ, ते बघ, तो तुझा पेन आहे, तो घे ना, तो घे. तो कलल दिले दादा त्याला, कलल दिले.
जा तिथून आण जाय, कपाटामधून आण जाय. आय दिसतंय ना, सांग ना ग.
पमा, त्याचे बुक्स कुठे आहे, दादाचे बुक्स? तिथून घेऊन ये जा, जय जय बाप्पाच्या इथून.
अरे तिथे नाही आहे, तिथे आहे.
हळू.
चल तिकडे चल.
जा, त्याला घेऊन दे रे कलर. दिसतंय बरं का तुझं असं, पप्पा बघणार आहे व्हिडिओ. आणतोय बेटा, आणतोय तो कलर आणतोय, थांब. तुला बरं वाटतं का आता? चिची झाली होती का पलत? नाही.
नाही.
परमला ताप आलेला होता, तर तो ताप तर गेला, त्याला ताप येत नाहीये, पण परमला जुलाब सुरू होऊन गेली होती. माझ्या पमाला कोणची जुलाब होत होते ना बबडी? को मग आता जुलाब नाही होत ना तुला? आता शिशी नाही होते ना? आता बरं वाटतं का तुला? बाबा, माझी सोन पापडी ना तू. कोण कलर देत नाही?
दादा.
दादा, त्याला फटका देऊ का? कसा फटका देऊ?
दादाला.
तू कोणतं कार्टून बघतोय रे?
पेप्पा.
पेपा पिग कसा करतो? ओ बापले. आणि कसं म्हणतो, I am a, <laughs> आणि तू कसं म्हणशील, I am a Param. तू बोल.
मम्मी.
परम, तू त्यांना आज पोएम नाही म्हणून दाखवली ना, ट्विंकल ट्विंकल म्हणून दाखव ना.
नाही नाही, टिंगी टिंगी झोपले ना.
ट्विंकल ट्विंकल झोपले? कधी झोपले? ट्विंकल ट्विंकल तर रात्री येता. बरं, मग जॉनी जॉनी येस पप्पा म्हणून दाखव.
नाही नाही, जॉनी जॉनी एक पापा झोपले ना.
जॉनी जॉनी येस पप्पा पण झोपले? मग तूच एकटा जागा आहे का फक्त? नको ना, तू बोल ना, जॉनी जॉनी येस पप्पा बोल ना.
मम्मी.
मग जाऊ दे, इकडे त्यांना पुष्पा करून दाखव ना. परम, इकडे तर बघ, हे बघ काय दिसतंय बघ. आ? कुठून कलर आणतो? इतका आगाऊ पोरगा आहे. त्याला म्हटलं ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार म्हण, तर म्हणतो ट्विंकल ट्विंकल झोपले. आणि जॉनी जॉनी येस पप्पा म्हण, तर जॉनी जॉनी येस पप्पा पण झोपले. इतका आगाऊ आहे. कारण जेव्हा तो मला सांगतो ना की पेपा पिग लाव, मी सांगते पेपा पिग झोपला. तो जो बोलला ना हे चॅनल लाव, ते मी सांगते ना झोपला, त्याने माझंच उत्तर मला रिपीट केलंय. एवढा आगाव आहे माझा परम. का रे पमा? पमा, माझा चाललेला आहे स्वयंपाक पण.
अरे तू
म्हटलं चला एक साईड स्वयंपाक करू, त्याचा अभ्यास घेऊ, तो काय करतो तेही बघावं लागतं. काय झालं?
माझे वॉटर कलर दे.
काय?
वॉटर कलर मागतोय.
दे ना मग त्याला, देऊन दे. तो काय करणार आहे कलर घेऊन? पमा, खराब नाही करणार ना?
नाही.
आता हे एवढं एवढंसं याला वॉटर कलरची काय गरज आहे बरं? परम, वॉटर कलर करून काय करणार आहे तू?
मी.
काय करणार आहे?
मी.
तू काय करणार आहे?
मी.
कलरिंग.
ती कंपास कुठे टाकली काही?
त्यांना सांग कलर कोणते. इकडे ये बरं, इकडे ये. हा कोणता कलर आहे?
Green.
Red.
Green.
Green. हा कोणता तुझ्या शर्टाचा कलर?
Green.
Blue.
Blue.
अजून तुला काय काय ओळखता येते त्यांना बोलून दाखव ना. एलिफंट कुठे? एलिफंट.
Elephant.
Elephant कुठे?
Elephant.
त्याला सगळं ओळखता येतं परमला. काय आणलं तू? काय आणलं बबडी? काय करणार आहे तू? काय करतोय तू? पेंटिंग? अगं बाई, पेंटिंग नाही, ड्रॉइंग बोलायचं. कोण शिकवतो तुला ड्रॉइंग?
काका म्हणजे काका.
काका शिकवता. हे बघ, हे कोण आहे? जय जय बाप्पा. हे कोण आहे?
मला पतंग करायचे.
त्यांना सांग मी छान छान पेंटिंग करतो.
नाही लागत नाही मला.
त्यांना 1 2 3 4 बोलून दाखव ना.
मला लागत नाही.
काय लागत नाही?
हे करायचे.
कलर करायचे?
हा.
कर ना मग, कलर कर. तू त्यांना गाणं म्हणून दाखव ना एखादं. ते तू काय म्हणतो, काली बिंदी?
काली मेहंदी काली आली ती.
काली बिंदी.
हा.
<laughs> परम, नीट गाणं म्हण ना, एखादं गाणं म्हण ना छान छान. पुष्पा करून दाखव ना त्यांना. ते नाही, झुकेगा नाही साला करून दाखव ना त्यांना.
कनालाचे.
ए परम, दाखव ना करून. नाही दाखवणार? दाखव पुष्पा. हे पाय आलं रडकं. बोला. ए पाय माझं एक रडकं. ए पाय पॅन्ट कशी फाटली पा. <laughs> माझ्या शिवायला पॅन्टच नाही का रे? शिवाय पॅन्ट नाही ना.
तशी नाही ठेवायची, थांब.
काय चाललंय?
याला इथं राहू दे, याला इथं ठेव.
चला मग पोरांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करू. मला स्वयंपाक करायचा आहे अजून, परमला जेवू घालायचं आहे आणि शिवायचा अजून अभ्यास घ्यायचा आहे आणि परमला ड्रॉइंग करायची आहे.
मला निघायचं आहे.
हो ना पमा? चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी पतंग करते.
पेंटिंग नाही म्हण, सबस्क्राईब करा.
काय करा.
बाय. चला परम बाय म्हण. परम बाय कर. Bye.
Bye.
Good night.
Good night.
चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.